नमस्कार, जय जिनेंद्र. आज आमच्या मावस बहिणी श्रीमती सुमन देवगोंडा पाटील यांचे आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. सर्वप्रथम या वेदनादायक प्रसंगी त्यांच्या सर्व नातलगाप्रती, विशेषतः त्यांची एकुलती एक मुलगी माणिक, जावई भरत, त्यांचा नातू नात, बहीण विलासमती, त्यांचे दिवंगत भाऊ स्वर्गीय बापू पाटील शिरदवाड यांच्या कुटुंबाप्रती माझ्या मनपूर्वक शोकसंवेदना अर्पण करतो. आज आपण सगळे येथे एका विलक्षण, दिलदार आणि प्रेमळ व्यक्तिमत्वाच्या आठवणी जागवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. श्रीमती सुमनताई पाटील यांच्या आकस्मिक निधनाने मन हादरून गेले आहे. काही वेळ विश्वासच बसत नाही की एवढ्या प्रेमळ आणि जिव्हाळ्याच्या व्यक्तिमत्वाचं अस्तित्व आता केवळ आठवणीत उरलेलं आहे. सुमनताई नावाप्रमाणेच सुसंस्कृत, सौम्य आणि संयमी होत्या. त्या केवळ माझ्या मावस बहीण नव्हत्या, तर माझ्यासाठी एक आधारस्तंभ होत्या. त्यांचं आयुष्य हे सुसंवादाचं, प्रेमाचं आणि सुसंस्काराचं एक उत्तम उदाहरण होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू, नजरेतील आपुलकी आणि वागण्यातील सहजता हीच त्यांची खरी ओळख होती. मुलगी माणिक ही त्यांची एकुलती एक लक्ष्मी. तिच्या आयुष्यात सुसंस्काराची शिदोरी देताना सुमनताईंनी आईपणाची प्रत्येक जबाबदारी लीलया पार पाडलेली आहे. भरत नवन्याळ या जावयावर त्यांनी सख्ख्या मुलाप्रमाणे प्रेम केलं. आज त्यांचा नातू नात मायेच्या आठवणी घेऊन मोठे होत आहेत. सुमनताईंचं प्रेम त्यांच्यासाठी एक आभाळच होतं. त्यांची बहीण विलासमती ही आळतेत राहते. यांच्याशी त्यांचं अतूट नातं होतं. त्या दोघींचा स्नेहसंवाद आणि एकमेकीप्रती असलेली काळजी मन हेलावून टाकणारी होती. त्यांच्या दिवंगत भावाचा स्वर्गीय बापू पाटील शिरदवाड यांचे सर्व कुटुंब यांचा उल्लेख करताना त्या नेहमी डोळ्यातून पाणी येईपर्यंत आठवणी सांगायच्या. आपल्या मूळ कुटुंबाशी त्या शेवटपर्यंत घट्टपणे जोडल्या गेल्या.
सुमनताई समाजामध्ये केवळ ओळखीच्या नाहीत, तर लोकप्रिय होत्या. त्यांच्या सुलभ स्वभावामुळे प्रत्येक वयोगटातील व्यक्तींशी त्यांचं सहज नातं जुळायचं. कोणताही वाद, भांडण, ताणतणाव असला तरी त्या संवादातून मार्ग काढणाऱ्या होत्या. धार्मिक वृत्ती, पूजापाठ, सण उत्सवामध्ये सहभाग हे त्यांच्या जीवनाचं अविभाज्य अंग होतं. गावात एखादं धार्मिक कार्य असो की सामाजिक कार्यक्रम, त्यांचं उपस्थित राहणं म्हणजे उत्साहाला एक वेगळी ऊर्जा मिळायची. त्यांनी आयुष्यभर प्रामाणिकपणा आणि कर्तव्यनिष्ठा हीच आपली ओळख म्हणून जपलेली आहे. ज्या कोणी त्यांच्याकडे सल्ला मागितला, त्यांना नेहमी स्पष्ट, शांत आणि योग्य मार्गदर्शन मिळालं. त्यांच्या बोलण्यात कधीही आडपडदा नव्हता, पण त्या कधीही कोणाचं मन दुखवायच्या नाहीत. ज्येष्ठ असूनही त्या घरात सतत कार्यरत असायच्या. स्वयंपाक, घरकाम, नातवंडावर प्रेम, पाहुण्यांचे आदरातिथ्य सगळं ते मनापासून करायच्या आणि त्यात कोणतंही तक्रार न करता उलट समाधान वाटावं असं त्यांचं वागणं होतं. आज त्या शरीराने आपल्यात नसल्या तरी त्यांच्या शिकवणीत, प्रेमात, मार्गदर्शनात आणि आठवणीत त्या अमर आहेत. त्यांच्या हसऱ्या चेहऱ्याने आपल्याला प्रत्येक संकटात सामोरं जाण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या जाण्याने जे शून्य निर्माण झालंय ते कधीच भरून निघणार नाही, पण त्यांच्या आठवणींच्या प्रकाशात आपलं जीवन पुढं चालू राहील. सुमनताई, तुमचं जीवन म्हणजे एक जिवंत ग्रंथ होतं, ज्यात प्रेम, समर्पण, आदर, कर्तव्य आणि श्रद्धा यांची पानं आहेत. आम्ही ती पानं आता हृदयात जपणार आहोत. आपल्या आत्म्याला परमेश्वर चरणी शांती लाभो हीच मी सामूहिक प्रार्थना करतो आणि थांबतो. Rajkumar Chougule आणि परिवार, चिंचवाड. धन्यवाद.